तर यूट्यूब फॅमिली, इकडे पडत आहे पाऊस आणि घरामध्ये बनत आहे आपल्या चिकन बिर्याणी, झणझणीत चिकन बिर्याणी. चला तुम्हाला दाखवतो आता. हे बघू शकता इकडं आहे अर्चना, अर्चना धुत आहे चिकन मटन काय आहे ते. तर काय चाललंय मग,
काय
काय बनवायला लागलेत आज जेवणासाठी?
जेवणासाठी मी चिकन बिर्याणी
हा चिकन बिर्याणी. तर चला तुम्हाला दाखवतो आता अर्चना चिकन बिर्याणी बनवताना. नक्कीच बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सपोर्ट करा.
आपण बनवणार आहोत बिर्याणी मस्त छान अशी. त्यासाठी बघा इथं मी हे बघा इथे कांदा, कोथिंबीर, मिरची, टोमॅटो आणि शेंगदाणा, शेंगदाणे सॉरी लसूण आणि
कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि मिरची. ही मिरची उभं कापून घेतलेलं आहे, सगळं आपण चिरून घेतलेलं आहे. जास्त वेळ न होता आपण झटपट बिर्याणी बनवणार आहोत. तर इकडे घेत आहे अर्चना असं चिकन धुवून, इकडे आहे अर्चना. आणि चला तुम्हाला दाखवतो आता इकडे घेतलं आपण अद्रक आणि लसूणचा पेस्ट करून. इकडे आहे अद्रक लसूणचा पेस्ट. तर आता बघू आपण बिर्याणी बनताना.
गॅसवर आपण थोडंसं याला वाफेवून घेऊया. मी मीठ पण टाकलेलं आहे, आता थोडीशी हळद टाकून घेणार आहे मी. तिकडे बसा ना जाऊन. तर चला आपलं चिकन हे थोडंसं वाफेवून घेतलेलं आहे, मी घेते आता खाली.
आलं तेल, चला बिर्याणी तेल आलं.
तर बघू शकता आपण टोप ठेवलेला आहे आणि तेल पण टाकलंय. थोडंसं आपण गरम होऊ देऊया तेलाला छान असं. आणि इकडे बघा आपण हे मसाला सगळा त्याच्यामध्ये टाकणार आहे. इकडे करा, हे अद्रक आणि लसूणचं पेस्ट आहे, हे पण टाकायचं आहे. तिथं मिरची, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि हे बिर्याणी मसाले आहेत दोन. हे दोन बिर्याणी मसाले आहेत, हे पण टाकायचे आहेत. तर घेऊ आपण आता पटकन झटपट बिर्याणी बनवून. आपला व्हिडिओ बघत राहा आणि ज्यांना कोणाला आपली ही बिर्याणीची रेसिपी आवडली असेल, बनवायची असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि एक तर विसरलेच मी, कारण ते एक साईडला होतं त्यासाठी मला दिसलंच नाही. तेजपत्ता, हे तेजपत्ता आणि हे लोंग मिरे आहेत, हे आम्ही तर टाकतो, तुमचं माहित नाही. लोंग मिरे तेजपत्ते टाकले ना तर खूप छान बिर्याणी होते, तुम्ही पण टाका हे. आता आपण टा कांदा टाकूया. मस्त. आणि आणि त्याच्यानंतर टोमॅटो, कोथिंबीर टाकायची आहे.
टोमॅटो टाकून
खूप छान असं फ्राय केलेलं आहे. आता टाकलं त्याच्यात टमाटो, कोथिंबीर बी लगेचच कोथिंबीर.
कोथिंबीर हम्म तर घेऊ आता छान असं मी मिक्स करून घेणार आहे. आणि याच्यामध्ये मी टाकणार आहे आता मीठ आणि हळद आणि आपला बिर्याणी मसाला. ही टाकली हळद. आता आपण टाकू त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ. मीठ तर हर भाजीमध्ये लागतंय. छान आता असं मिक्स करून अजून आता आपला एकच राहिलेला आहे फक्त बिर्याणी मसाला. पण हा टाकू बिर्याणी मसाला. मी इथं दोन टाकणार आहे कारण मला थोडा जास्त बिर्याणी भात बनवायचा आहे. तर चला घेऊ आता आपण मिक्स करून. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे ते मटणाचं पाणी. तर बघा आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. तर भेटू आता आपली बिर्याणी एकदम झाल्यावर.
तर हे बघू शकता, हे आहेत राईस. बाबा एवढे लंबे लंबे.
तर बघू शकता यूट्यूब फॅमिली, आपल्याला ह्या तांदळाचा राया मस्त बिर्याणी भात बनवायचा आहे. खूप छान लागतात हे.
तर आता बघू बिर्याणी झाल्यावर.
यूट्यूब फॅमिली, आपली बिर्याणी झालेली आहे. बघू शकताय खूप छान अशी आपली बिर्याणी झालेली आहे. कमेंट करून सांगा आपली बिर्याणी कशी आहे.